यशच्या बाबाशी गप्पा गप्पा, यशच्या बाबाशी गप्पा गप्पा.
वा वा वा, काय सुंदर बातमी आहे. युनेस्कोने शिवाजी महाराजांच्या बारा दुर्गांचा समावेश जागतिक वारसाच्या वास्तू म्हणून केला. नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे यश आणि यशच्या बाबाशी गप्पा या पॉडकास्टमध्ये आपण त्याच्याबद्दलच बोलणार आहोत. इथे माझा बाबा पण आहे. बाबा, सगळ्यांना हाय म्हण.
नमस्कार नमस्कार नमस्कार. सगळ्या शिवभक्तांना खूप खूप अभिनंदन आणि खूप खूप छानच बातमी आहे ही. मला आवडलंय की तू हा विषय निवडलास. बोला, काय प्रश्न आहेत?
माझा पहिला प्रश्न आहे की हे युनेस्को काय?
युनेस्को काय आहे? चांगला प्रश्न आहे. युनेस्को मधलं यू एन जे आहे ते युनायटेड नेशन्सवरून येतं.
हम्म
म्हणजे जगातल्या देशांनी एकत्र येऊन जगाच्या भल्यासाठी चालवलेल्या वेगवेगळ्या गोष्टी हे यू एन करतं, युनायटेड नेशन्स.
हम्म
तर युनेस्को हेचं लॉंग फॉर्म आहे United Nations Educational Scientific and Cultural Organization. म्हणजे काय, तर दुसऱ्या महायुद्धानंतर ज्यावेळी खूप डिस्ट्रक्शन झालं, तिथं चांगल्या चांगल्या साईट्स ज्या माणसांनी बनवलेल्या होत्या त्यांचं खूप डिस्ट्रॉय केलं माणसांनी युद्धाच्या मध्ये आंधळं होऊन.
हम्म
मग त्यांच्या संवर्धनासाठी राष्ट्र एकत्र आली आणि त्यांनी ठरवलं की बाबा आपण सगळ्यांनी मिळून ठरवूयात की वेगवेगळ्या साईट्स आपण हेरिटेज साईट म्हणून ठेवूयात. म्हणजे जागतिक दर्जाचा वारसा असलेल्या साईट्स आहेत त्या, ह्या जागा आहेत. तर त्यांचं संवर्धन किंवा त्याची यादी करून त्यांची काळजी घेतली जाते ना, असं पाहणारी संस्था विश्वस्तरावरची म्हणजे युनेस्को.
शिवछत्रपतींच्या बारा दुर्गांचा समावेश युनेस्कोने केला म्हणजे काय झालं?
म्हणजे आता बेसिकली कसा झालाय समावेश, तर युनेस्को स्वतःहून हेरिटेज साईट शोधत फिरत नाही.
हम्म.
होतं काय की प्रत्येक देशाने आमच्या देशामध्ये या साईट्स ह्या अतिशय चांगल्या आहेत आणि ह्या युनेस्कोच्या हेरिटेज साईटमध्ये असायला हव्यात असं ॲप्लिकेशन केंद्र सरकार करतं, प्रत्येकाचं मेन सरकार करतं. आणि मग ह्याच्यावरती वीस एकवीस देशांची कमिटी आहे, त्यांच्या पुढे हा प्रस्ताव मांडला जातो. मग त्यांनी आधीच ठरवून ठेवलेले दहा निकष आहेत. त्या निकषांवरती त्यातल्या कुठल्याही एकावरती जरी प्रूव्ह झालं की हे खरंच साईट तशी आहे, तर मग त्याचा ॲड करता येतं.
म्हणजे भारताने आपले शिवाजी महाराजांच्या दुर्गांना प्रमोट केलं.
बरोबर. त्याला खूप लॉबिंग करायला लागतं. मुळात लॉबिंग म्हणजे सगळ्यांची मनधरणी करायला लागते. त्यांचं शिष्टमंडळ इथं येतं आपण अप्लाय केल्यानंतर, त्यांना ते प्रूव्ह करायला लागतं आपल्याला की खरंच हे मार्वल्स आहेत का, आणि मगच त्यांचा समावेश केला जातो. आणि त्याच्यात युनॅनिमस म्हणजे सगळ्या वीसच्या वीस देशांनी भारताच्या बाजूने मतदान केलं. पण ह्याला खूप वरतून म्हणजे राजकीय हे जास्त आहे, ह्याचा समावेश होण्या इतकी ताकद आपल्यामध्ये निर्माण झाली.
पण गडदुर्ग तर कधीपासून आहेत, मग आत्ताच का? म्हणजे आधी पण तर करू शकत होतो ना.
बरोबर आहे, करू शकले असते. तेच त्याला राजकीय इच्छाशक्ती लागते अशा गोष्टी व्हायला. बऱ्याच सरकारने केले असावेत प्रयत्न, आता इथे सध्या त्याला यश आलं असं म्हणता येईल.
मग आता ह्याचा म्हणजे हे जे झालंय गडदुर्ग गेले त्याच्यात ह्याचा काय फायदा होणार आपल्याला?
फायदा, थेट फायदा काय होईल तर मुळात युनेस्कोच्या आता आधीचे कुठल्या साईट्स आहेत, अडोतीस वेगवेगळ्या साईट आहेत. कांचनजंगाचा आहे, ताजमहाल आहे युनेस्कोच्या साईट्समध्ये. या साईट्स युनेस्कोच्या लिस्टमध्ये जे हेरिटेज जागा होतात त्या जागांकडे लक्ष वेधलं जातं जगाचं. मग आता समजा पुण्यात कुणी येणार असेल तर पुण्यात आले एखादा परदेशी माणूस आला तर त्यांनी शोधायचा प्रयत्न केला तर त्याला खूप सहज सजेशन्स मिळतील की बाबा राजगडावर जा, राजगड हा हेरिटेज साईट आहे.
हम्म.
मग आपोआपच जगातल्या पर्यटकांचं लक्ष वेधलं जातं, पर्यटनासाठी ते महत्त्वाचं असतं. आणि अजून एक डेंजर गोष्ट यातली अशी आहे की थोडीशी ना ही आपल्या प्रशासनाची नैतिक जबाबदारी बनते. म्हणजे ही हेरिटेज साईट हा स्टेटस जो आहे तो काढून पण टाकला जाऊ शकतो जर त्याचं पा त्या साईट्सला साईट्सची काळजी घेतली गेली नाही, ती घाण झाल्या, खराब झाल्या, पडल्या तर मात्र परत ते रिव्ह्यू केलं जातं आणि काही साईट्स वजा पण करतात. ते अतिशय नामुष्कीचं असतं.
हम्म.
म्हणजे ॲड नसत्या केलं तर बरं झालं असतं. म्हणजे आता काय झालं, आता प्रशासनाची जबाबदारी वाढली.
मग चांगलं आहे की गडदुर्ग स्वच्छ राहतील.
बरोबर, प्रयत्न करायला हवा तसा, त्यामुळे ते होऊ शकतं.
प्रशासन तर हे सगळं करेल, पण माझ्या वयाची सगळे मुलं काय करतील याच्याबद्दल?
वा, हा पण चांगला प्रश्न आहे बाळा. तुझ्या वयाच्या मुलांना म्हणजे तुझे जे श्रोते आहेत त्यांना पण मला सांगायला खूप आवडेल. एक तीन चार गोष्टी आपण आहेत जे दुर्गांच्या बाबत आपण करू शकतो.
कोणत्या?
पहिली गोष्ट, आत्ता जे दुर्गांवरती गेलं जातं, म्हणजे दुर्गांवरती का जातात लोक, असं जर तू आपण सर्वेक्षण केलं, लोकांना विचारलं, रविवारी तीन चार हजार लोक सिंहगडावर जातात, तू विचारलं त्यांना की का जातात हो, काय, जर तिथं चौकशी केली तर खूप जास्त संख्या लोकांची हवामानातला बदल, छान पाऊस पडतोय, जा गार हिरवी झाडं आहेत छान, ट्रेकिंग होतंय, व्यायाम होतोय, एवढ्या कारणांसाठी जातात. काही जण तिथं खेकडा भजी, दही, पिठलं भाकरी खायला जातात, चमचमीत बोरं खायला जातात, निसर्ग सौंदर्य पाहायला जातात.
हम्म.
पण युनेस्कोनी यांचा समावेश या गोष्टींसाठी केलेला नाहीये.
म्हणजे काय?
म्हणजे युनेस्कोने हेरिटेज साईट केलंय ते गार हवेसाठी केलंय का, का दह्यासाठी केलंय?
नाही, त्याच्यासाठी नाही केलं.
शिवछत्रपतींच्या आर्किटेक्चरल मार्वल्स येथे, म्हणजे इतक्या वर्षांपूर्वी बांधलेले इतके भक्कम दुर्ग आणि त्या दुर्गांच्या बांधणीमागचं विज्ञान, या सगळ्या गोष्टींचा, परत त्याने त्या दुर्गांनी पाहिलेला इतिहास, त्याच्यावरून लढलेली युद्ध, हे सगळं पार्श्वभूमी आहे ह्याला हेरिटेज साईट म्हणून मिळण्याचे. तर तुझ्या वयाच्या मुलांनी आई बाबा ज्यावेळी कुठल्या दुर्गावर घेऊन जातील त्यावेळी तुमच्याकडे गुगल आहे, सगळ्या माहितीच्या गोष्टी आहेत, तर सर्च करून अभ्यास करून त्या दुर्गाशी संलग्नित असलेला, असोसिएटेड असलेल्या इतिहासाचा अभ्यास करून दुर्ग पाहायला पाहिजे.
हम्म.
ठीक आहे, ही झाली पहिली गोष्ट. ठीक आहे, पटली आहे?
हम्म.
करणार मग पुढच्या वेळी जाताना अभ्यास करून जाणार?
हो.
येस. आणि दुसरी गोष्ट दुसरी गोष्ट अशी आहे की शिवछत्रपती हे मराठी भाषेच्या संवर्धनासाठी आज काम करणारे आद्य पुरुष आहेत. म्हणजे मराठी भाषा टिकावी याचा त्यांनी खूप आधी विचार केला होता. सगळीकडे फारसी भाषेत आपल्याकडे चर्चा चालू असताना पहिली डिक्शनरी बनवणारे राजा म्हणजे पहिली डिक्शनरी बनवणारा महामाणूस म्हणजे शिवछत्रपती. त्यांनी अस्सल संस्कृतोद्भव मराठी शब्दांची डिक्शनरी बनवली आणि हळूहळू हे फारसी शब्दांच्या ऐवजी पर्यायी संस्कृत शब्द कुठले वापरले पाहिजे किंवा मराठी शब्द कुठले वापरले पाहिजेत ह्याचा एक कोश तयार केला. ठीक आहे.
हम्म.
शिवछत्रपतींना अपेक्षित असलेला, शिवरायांच्या अतिशय हृदयाच्या जवळ असलेल्या दुर्गांबद्दल आपण कायम एक चूक करतो, ती म्हणजे अगदी शासनाच्या लेवलला पण ही चूक होते बरं का, मोठी मोठी माणसंही चूक करतात. इनफॅक्ट ज्यांना मावळामध्ये आपण गुरु मानतो, ज्यांची पुस्तकं वाचून आपण दुर्गांचा अभ्यास केलेला आहे, ती भन्नाट मंडळी सुद्धा दुर्गांना किल्ला म्हणतात. का तर खूप प्रचलित झालेला शब्द आहे
मग त्यात काय प्रॉब्लेम आहे?
किल्ला. ह्या शब्दाला काहीही अर्थ नाही. आता तुझं नाव काय आहे?
यश.
यश म्हणजे काय? सक्सेस, बरोबर.
हम्म. हो.
तुझं तुझ्या नावाला काहीतरी अर्थ आहे, कारण की ते संस्कृतोद्भव शब्द आहे, बरोबर.
हो. हम्म.
शिवछत्रपतींनी च्या दुर्गांना ज्यावेळी किल्ला म्हणतो, आता किल्ला हा शब्द कुठून आला? तर फारसी मूळ शब्द आहे किल्ला. त्या किल्ला ह्या शब्दावरून किल्ला हा शब्द आलाय, बरोबर.
हम्म.
तर त्याला काही अर्थ नाही, किल्लाला काही अर्थ नाही, त्यांच्या भाषेत असेल तर असेल. शिवछत्रपतींनी कायम गड किंवा दुर्ग हा शब्द प्रेफर केलाय.
मग दुर्गचा काय अर्थ आहे?
अरे दुर्गला खूप छान संस्कृतोद्भव अर्थ आहे. दु असं कुठल्याही शब्दाच्या अलीकडे असतं ना, म्हणजे दुःख, दुष्कर म्हणजे काय तर अवघड, कठीण. दु म्हणजे अवघड, कठीण. ग म्हणजे गमन, जाणं. एखाद्या ठिकाणी जाणं, जिथे जाणं अवघड आहे, जे जिंकून घेणं अवघड आहे, त्याला दुर्ग म्हणतात. म्हणून शिवरायांनी कायम आपल्या गडदुर्गांचे उल्लेख, त्यांना नावं पण जी दिली ती दुर्ग नी संपणारी किंवा गडनी संपणारी होती. म्हणजे कोंढाणा बदलून सिंहगड केलं, तोरणा बदलून प्रचंड गड केलं. एक जल समुद्रावरती बांधलेला दुर्ग आपला, त्याचं नाव सिंधुदुर्ग, बरोबर?
सिंधुदुर्ग.
तर दुर्ग, सो दुर्ग हा शब्द आपण वापरायला पाहिजे. किल्ले रायगड, किल्ले प्रतापगड हे तर अतिशय वाईट आहे, अतिशय
मग किल्लेच्या जागी काय वापरायचं? दुर्गे.
नाही. <laughs> अरे तो ए जो आहे ना, किल्ला ए रायगड, किल्ला ए रायगडचं किल्ले रायगड झालंय, किल्ले रायगड झालंय. ते दावते इश्क, दिवाणे आम हे जे उर्दू शब्द असतं ज्याच्यामध्ये ए असतं ते प्रत्ययासारखं असतं, त्याला काही म्हणजे आपल्या आपल्याला त्याचं आहे असं भाषांतर नाही करता येणार. पण रायगडाबद्दलच बोलायचं झालं असेल तर दुर्ग दुर्गेश्वर रायगड असं म्हणायला काय हरकत आहे.
हम्म.
सो दुर्ग म्हणायला पाहिजे, किल्ला ए वगैरे, किल्ले सिंहगड वगैरे म्हणायला नाही पाहिजे.
हा, त्याच्यावर मला आठवलं, या यादीमध्ये सिंहगड का नाहीये?
प्रश्न तर चांगला आहे. आता शिवछत्रपतींचे तीनशे साडेतीनशे दुर्ग आहेत, घ्यायला तर सगळेच पाहिजे होते. पण इथं कसं असतं माहिती का, जितके तुम्ही ऍड केले असते, आता हा मला नक्की माहित नाही हेच उत्तर खरं आहे का, पण माझा जो तर्क सांगतो, जितके ऍड करू तितक्या दुर्गांच्या ग्रेट असण्याचं दाखले देत बसायला लागलं असतं आणि would have been a tedious job. अन्न खूप सुंदर आहे, अन्न पदार्थ पाच तुझे आवडते पदार्थ तुझ्या ताटात आहेत, तर पाचही पदार्थ एकदम खातो का?
नाही.
मग एका वेळी एक खातात. तसं आत्ता बारा झालेत, बाकीचे पुढचे
मग त्या बारामध्ये एक तरी असेल जे सिंहगडाला रिप्लेस करू शकतो. सिंहगड तर खूप म्हणजे त्याच्यात ऐतिहासिक खूप घडलं ना.
आहे घडलेलं नाही कुठं, पण बाकीचे त्याला रिप्लेस करण्यासारखे नाही आहेत. अरे आता कशाने रायगडाने रिप्लेस करतो, राजगडाने रिप्लेस करतो. आता दुर्ग, प्रत्येक दुर्गाची महती वेगळी. सिंहगड महाराजांनी बांधला होता का?
नाही.
सो त्यांनी विचारपूर्वकच केला असेल ऍड करताना, पण कमाल आहे की हे झालं, हे खूप सुंदर झालं.
हा, तर तू सांगत होता की आम्ही काय करायला पाहिजे, त्याची पुढची गोष्ट सांग.
हा, तर पहिलं काय झालं, दुर्गांवर जाताना कायम त्याचा अभ्यास, इतिहास त्याच्याशी संलग्नित असलेला करावा. दुसरं, किल्ला वापरायचं नाही, काय वापरायचं?
दुर्ग.
बरोबर. आणि तिसरं म्हणजे अजून एक खूप कॉमेडी चूक करतो बरं का आम्ही, मोठी माणसं करणारी चूक. तू असं बघ, शिवराय, समजा तुला स्पेलिंग करायचंय, लिहायचंय, शिवराय इंग्रजीत लिहायचंय, कसं लिहिशील?
हम्म. हम्म. S H I R A Y.
S H I V A असेल ना, शिवराय, आर ए वाय करशील ना रायला, बरोबर.
हा हा. हो.
रायबा लिहायचं असेल तर R A Y B A, Raiba, बरोबर.
हो, रायबा.
यचा उच्चार इंग्रजी वाय करतो आपण, बरोबर.
हम्म.
मग आपल्या महाराष्ट्रातला एक जिल्ह्याचं नाव सुद्धा आहे आणि मस्तपैकी एक सुंदर दुर्गाचं पण नाव आहे, जी शिवछत्रपतींची दुसरी राजधानी होती. काय होती?
रायगड.
बरोबर. काय लिहिशील रायगडचं स्पेलिंग? रायगड ना, काय स्पेलिंग लिहिशील?
हम्म.
सगळे तर R A I G A D लिहितात.
बरोबर, तीच नेमकी चूक आहे. इंग्रजांना आर ए वाय हा इंग्रजी शब्द कुठला आहे?
रे.
रे. मग ते रेगड होईल म्हणून इंग्रजांनी R A I G A D केलं आणि आपण तेच फॉलो करतो.
हम्म.
मग आपण काय म्हटलं, इंग्रजीत लिहायचं असेल तर काय लिहायला लिहायला पाहिजे? R A Y G A D, कारण की आपल्या ह्याच्यात Y Rai R A Y G A D गड असं असलं पाहिजे.
Y.
ठीक आहे.
हम्म.
या व्यतिरिक्त अजून तुला काय प्रश्न आहेत? सो या गोष्टी तुम्ही करायला पाहिजे असं माझं प्रामाणिक मत आहे. या व्यतिरिक्त दुर्ग स्वच्छ ठेवले पाहिजेत, दुर्गांची काळजी घेतली पाहिजे, अशा सगळ्या गोष्टी केल्या पाहिजेत. दुर्गांवरती प्लास्टिक कॅरी नाही केलं पाहिजे. आता हे वर्ल्ड हेरिटेज साईट झाल्यात म्हणजे जगातून अनेक लोक हे पाहायला येतील आणि ते बघतील की काय बरं सुंदर आहे या या दु दुर्गांवरती. तर ती आपली नैतिक जबाबदारी आता की ह्या दुर्गांची आपण काळजी करतो.
हम्म.
ज्यावेळी दुर्ग संवर्धन करणारी जी मंडळी आहेत ती दुर्ग साफ करायला जातात ना, त्यावेळी हजारो किलोनी प्लास्टिकच्या पाण्याच्या बाटल्या मिळतात आणि रिकाम्या फेकून दिलेल्या चॉकलेटचे रॅपर्स किती सहज टाकतात लोक. हा फार वाईट प्रकार आहे. आपण गेलं तर हे आपल्या शिवछत्रपतींच्या पराक्रमाचे साक्षीदार असलेले दुर्ग आहेत, त्यांना आपण आदर केला पाहिजे, रिस्पेक्ट केला पाहिजे. आणि आता तुझ्यासारख्या मुलांची जबाबदारी वाढली आहे,
का?
कारण की आता हे हेरिटेज साईट झालं ना, आता तुला काळजी घ्यायला लागणार, तुम्हाला जास्त काळजी घ्यायला लागणार.
हम्म मग?
तिथे कुठलीही चुकीची गोष्ट करून चालणार नाही.
हो बाबा, मी नक्की काळजी घेईन. हा बाबा, मला अजून एक प्रश्न विचारायचा होता की महाराजांनीच बांधलेले दुर्ग यादीमध्ये आहेत का?
नाही, यादीमधले दुर्ग आहेत शिवनेरी, राजगड, रायगड, प्रतापगड, पन्हाळा म्हणजे पन्हाळगड, साल्हेर, लोहगड, खांदेरी, सुवर्णदुर्ग, विजयदुर्ग, सिंधुदुर्ग आणि जिंजी.
म्हणजे पन्हाळा, जिंजी, अजून कोणता, साल्हेर, शिवनेरी हे नव्हते बांधले असे.
साल्हेर, शिवनेरी, जिंजीचं म्हणायला लागेल, जिंजी महाराजांनीच बांधला असं म्हणायला हरकत नाही.
कसं?
जिंजी होता, जिंजीचे जोडदुर्ग होते, पण त्याचं एकत्र बांधकाम करून त्याचं फॉर्टिफिकेशन ज्याला म्हणतात ते महाराजांनीच केलं होतं. जसं सुवर्णदुर्ग सुद्धा आधीपासून होता, पण महाराजांनी तो अजून सुंदर केला, डागडुजी करून ते व्यवस्था केली. सो लोहगड सुद्धा आधीपासून होता, साल्हेर आधीपासून होता, पन्हाळदुर्ग आधीपासून होता, पण महाराजांनी त्याच्यावरती बांधकाम चांगले नवीन करून घेतले. कोर शून्यातनं बांधलेले दुर्ग कुठले यातले? राय राजगड आहे, प्रतापगड आहे.
राय रायगड.
रायगड आधी होता ना, रायरीचा हे होतं ना, जावळेकर मोऱ्यांचा तिथं गडी होतीच, पण तो खरं फोर्टिफाय म्हणजे तो कडे तासायला लागतात वरती कुणी चढू नये म्हणून, ते सगळं महाराजांनी करून घेतलं होतं.
हा. हम्म.
हम्म.
तो हे दुर्ग विज्ञान, त्यांच्या मागचं दुर्ग समजून घेणं, अशा सगळ्या गोष्टी फार फार गरजेच्या आहेत. ठीक आहे, आवडलंय तुला?
हम्म. हो.
पुन्हा एकदा मी आपल्या मावळाच्या वतीने, यशच्या माझ्या वतीने सगळ्या सगळ्या शिवभक्तांचं खूप खूप अभिनंदन करतो आणि आपले सगळ्यांचीच जबाबदारी वाढलेली आहे आता आपल्या दुर्गांचं संवर्धन, दुर्गांवरती आपलं जे प्रेम आहे ते दाखवण्यासाठी अतिशय काळजीपूर्वक आपल्याला इथून पुढे कष्ट करायला लागणार आहेत.
हम्म.
ठीक आहे, चालेल.
हो.
पुन्हा एकदा शुभेच्छा.
माझ्याकडनं पण सगळ्या शिवभक्तांना शुभेच्छा. चला तर मग पुढच्या भागात भेटूयात. जय शिवराय.
जय शिवराय.
यशच्या बाबाशी गप्पा गप्पा, यशच्या बाबाशी गप्पा गप्पा.